नमस्कार मित्रांनो, 19 जुलैला अचानक विमान कंपन्यांचे उड्डाण, हॉस्पिटल, IT कंपन्यांचे काम, शेअर मार्केटचं काम, TV channels या सगळ्यांच्या कामावर परिणाम झाला. त्यांचं काम जवळपास बंद पडलं होतं. आणि हे का बरं घडलं? कारण मायक्रोसॉफ्ट क्लाउड सर्व्हिसेस आणि विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम यामध्ये एरर आला. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम असणाऱ्या लॅपटॉपमध्ये, कम्प्युटरमध्ये एक निळी स्क्रीन दिसायला लागली. तसं कंपन्यातल्या एम्प्लॉईजला नेहमी वाटत असतं आज काहीतरी व्हावं आणि आपल्याला सुट्टी मिळावी, कुठेतरी पूरच यावा, आपला मॅनेजर आजारी पडावा आणि आपल्याला काम करू लागू नये, कामातून सुट्टी मिळावी. आणि हे स्वप्न पूर्ण झालं आणि ते पण शुक्रवारच्या दिवशी, म्हणजे योगच. असो, हा झाला गमतीचा भाग, पण हा एक खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि या व्हिडिओमध्ये आपण हा प्रॉब्लेम नेमकी काय होता हेच बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 19 जुलैला चालू चालू मध्येच विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम असणाऱ्यांचे लॅपटॉप, कम्प्युटर हे एकदम बंद पडले आणि त्यांच्या लॅपटॉपवर एक निळी स्क्रीन आली. या निळी स्क्रीनमध्ये काय होतं? त्याच्यामध्ये लिहिलं होतं, your PC ran into a problem and needs to restart. म्हणजेच आता तुमचं सिस्टम रिस्टार्ट होणार आहे. पण थोडा वेळ गेला, काही वेळ गेला, सिस्टम काही रिस्टार्ट झालं नाही आणि ते बंदच राहिलं. पहिले एकाला, मग दुसऱ्याला आणि असं हळूहळू हे जगभरात सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम झाला. आता ही निळी स्क्रीन काय होती? तर ही निळी स्क्रीन आहे BSOD, म्हणजेच ब्ल्यू स्क्रीन ऑफ डेथ. आता ही स्क्रीन कधी येते? तर ती तुमच्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टम जी आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला, त्याचं काम जर नीट होत नसेल तर ही सिस्टम येते. आता जेव्हा ही स्क्रीन येते तेव्हा नॉर्मली आपण रिस्टार्ट केलं किंवा बूट केलं तर हा प्रॉब्लेम जातो, पण यावेळेस सिस्टम रिस्टार्टच झाला नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेमही गेला नाही. आणि मग काय, थोड्याच वेळात जगभरात एकदम आग लागल्यासारखीच झाली. ना विमान उडू लागले, ना हॉस्पिटलचं काम नीट होऊ लागलं, शेअर मार्केटचं काम नीट होत नव्हतं, TV चॅनलचे काहींचे ब्रॉडकास्ट बंद झाले, कुठे रेल्वे थांबली, असे खूप सारे प्रॉब्लेम झाले. आणि याच्यावर मग मायक्रोसॉफ्टने एक अपडेट दिलं की CrowdStrike ही जी एक अँटीव्हायरस बनवणारी कंपनी आहे, जिचा जे अँटीव्हायरसचं प्रोडक्ट सायबर सिक्युरिटीसाठी वापरतात, म्हणजे तुमच्या जे सिस्टम, मोठ्या मोठ्या कंपन्यांचे जे सिस्टम असतात त्यांना सायबर सिक्युरिटी पासून वाचवण्यासाठी, ऑनलाईन फ्रॉड पासून वाचवण्यासाठी, त्यांचा डेटा सेक्युअर करण्यासाठी, व्हायरस वगैरे पासून वाचवण्यासाठी CrowdStrike ही कंपनी आहे, ती अँटीव्हायरस सॉफ्टवेअर बनवते. आणि ज्यांच्या ज्यांच्या सिस्टममध्ये हे क्राउड स्ट्राईकचं जे सॉफ्टवेअर आहे त्यांना त्यांना हा प्रॉब्लेम आला. कारण हा जो प्रॉब्लेम आहे तो त्या क्राउड स्ट्राईकचं एक फाल्कन एक सॉफ्टवेअर आहे, त्या फाल्कनच्या नवीन अपडेट आल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. म्हणजे फाल्कनच्या अपडेटमुळे काय झालं की व्हायरस वगैरे पासून वाचवण्याऐवजी त्यांनी काय केलं, विंडोज ऑपरेटिंग सिस्टमलाच डॅमेज करून टाकलं.
म्हणजेच आपल्याला जर समजा थ्रोट इन्फेक्शन झालं, गळ्याचं इन्फेक्शन झालं, तर इन्फेक्शन ऐवजी त्यांनी गळाच कापायचं काम केलं. आणि याचा परिणाम हा जगभरातील प्रत्येक क्षेत्रातील मोठ्या कंपन्यांवर झाला. कारण ती क्राउडस्ट्राईक जी कंपनी आहे त्यांची सॉफ्टवेअर आहेत, हे काही खूप छोटे मोठे सॉफ्टवेअर नाही आहेत, ही एक मोठी कंपनी आहे आणि सगळ्याच मोठ्या कंपन्यात यांचे सॉफ्टवेअर वापरले जातात. अमेरिकेसारखा देश त्यांच्या गव्हर्नमेंटच्या डिफेन्समध्ये सुद्धा या सॉफ्टवेअरचा वापर करतात. त्याच्यामुळे ही कंपनी काही छोटी मोठी नाहीये, पण आता शेवटी त्यांच्याकडून हा प्रॉब्लेम झाला. आता काही जणांना वाटेल आमचं मशीन का बरं नाही बंद पडलं. आता तुम्ही जर क्राउडस्ट्राईक वापरणे इतके मोठं काही काम करत असताल तर तुमचं मशीन बंद पडलं असतं, पण तसं काही ते घडलं दिसत नाही. मित्रांनो बघा, म्हणजे टेक्नॉलॉजी शिवाय आजचं जग चालू शकत नाही. टेक्नॉलॉजी हा म्हणजे जगाचा श्वासच झाला आहे, त्याच्याशिवाय आपण आज काहीही नाही आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.